तर दुचाकींना आता एबीएस आणि दोन हेल्मेट हे सक्तीचे असणार आहेत. दुचाकीवरून प्रवास करताना जर दुचाकीवर दोन प्रवासी असतील तर दोघांनाही हेल्मेट सक्तीचं असेल. केंद्रीय परिवहन मंत्रालयानं हा मोठा निर्णय घेतला आहे. नवीन दुचाकींसाठी दोन हेल्मेटही अनिवार्य असणार आहेत. जानेवारी 2026 पासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. तर एबीएस म्हणजे काय ते पाहूयात. एबीएस म्हणजे अँटीलॉक ब्रेकिंग सिस्टम. एबीएस हे वाहनांमध्ये वापरले जाणारे नवं तंत्रज्ञान आहे. अचानक ब्रेक दाबल्यावर चाके लॉक न होण्यासाठी त्याचा वापर केला जातो. अचानक ब्रेक लावल्यानंतर वाहनांचं संतुलन बिघडतं, ते बिघडू नये यासाठी एबीएसचा वापर होतो. वाहनावर नियंत्रण राहावं आणि अपघात टाळण्यासाठी या एबीएसचा वापर होतो. एबीएसमुळे दुचाकी घसरण्याचा धोका हा कमी होणार आहे. एबीएसमुळे अपघाताचा धोका 34 ते 40% कमी होईल.